नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण अगदी झटपट तयार होणाऱ्या दोन recipe बघतोय, ज्याला गॅसची अजिबात गरज लागत नाहीये. त्यातला पहिली recipe आहे आपली काजू कतली modak. त्यासाठी इथे मी एक कप इतके काजू घेतलेले आहेत, अर्धा कप इतकी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून वेलची जायफळची पूड घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून गरम दुधामध्ये मी दहा ते पंधरा काड्या केशराच्या भिजवून घेतलेल्या आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे एक कप इतके काजू घेतलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला झाकण बंद करून मिक्सर आपल्याला चालू बंद करत याची बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. इथे आपण काजूची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, हे बघा या पद्धतीने. आता आपण ही चाळून घेऊया. हे बघा, ही जाड राहिलेली आहे ना. आता आपण पुन्हा एकदा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून पुन्हा एकदा फिरवून घेऊया. सर्व काजू इथे आपण मिक्सरला फिरवून छान याची पावडर तयार करून व्यवस्थित चाळून घेतलेली आहे. यामध्येच आता आपल्याला वेलची आणि जायफळची पूड काढून घ्यायची आहे. आपण जी पिठी साखर घेतलेली आहे ती सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया आणि हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आपण जे केसरचं दूध घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. काजूचं मिश्रण इथे आपलं मळून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच याचे modak तयार करायला घेणार आहोत. इथे मी एक मोदकाचा साचा घेतलेला आहे, आपण त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. इथे मी काही पिस्त्याचे बारीक काप घेतलेले आहेत, या पद्धतीने आपण हे त्याच्यावरती टाकून घेणार आहोत आणि थोडेसे रोज पेटल्स.
हे बघा, या पद्धतीने आपल्याला थोडंसं मिश्रण यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि साचा बंद करून घ्यायचा आहे. जे उर्वरित निघतंय ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने सुद्धा असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता आपण साचा उघडून घेऊया. अलगद हाताने आपण modak बाहेर काढून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला modak बनून तयार झालेला आहे. उर्वरित सर्व modak आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे आपले सर्व काजू कतली modak बनून तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच दुसरे modak तयार करायला घेऊया. काजू कतली modak तर आपले बनून तयार झालेले आहेत. आता आपण दुसरे modak तयार करणार आहोत, ते म्हणजे खजूर आणि नट्स. तर यामध्ये आपण साखर किंवा गुळाचा वापर अजिबात न करता बनवणार आहोत, त्यामुळे हे शुगर फ्री आहेत. तर त्यासाठी इथे मी एक कप इतका खजूर घेतलेला आहे आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या सर्व काढून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी सुकामेवा घेतलेला आहे, त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड घेतलेले आहेत. तर हे सर्व आपण अर्धा कप घेतलेला आहे. तर सुकामेवा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा टीस्पून इतकी वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून इतकं डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. सर्व सुकामेवा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. मिक्सर आपल्याला चालू बंद करत थोडासा जाडसर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सर्व सुकामेवा इथे आपण मिक्सरला या पद्धतीने जाड जाड वाटून घेतलेला आहे. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. सेम भांड्यामध्ये आपण खजूर काढून घेऊया आणि खजूर सुद्धा मिक्सर चालू बंद करत थोडासा बारीक फिरवून घेऊया. खजूर इथे आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. सुकामेवा आपण जो वाटून घेतलेला त्यामध्येच आपण डेसिकेटेड कोकोनट काढून घेणार आहोत, वेलची जायफळची पूड आणि मिक्सरला आपण जो फिरवून घेतलेला खजूर आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने, जेणेकरून आपल्याला modak तयार करायला अगदी सोपं जाईल.
इथे आपण या पद्धतीने छोटे छोटे बॉल तयार करून घेतलेले आहेत. इथे मी एक मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया आणि आता आपल्याला या पद्धतीने एक बॉल यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने जे जास्तीचं वाटेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण साचा उघडून घेऊया. हे जास्तीचं जे वरती निघतं मिश्रण ते आपल्याला हाताने काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला modak अगदी सुबक दिसेल. हे बघा, इथे आपला मस्तपैकी modak बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व modak तयार करून घेऊया. तर इथे आपले खजूर आणि नट्सचे modak बनून तयार झालेले आहेत. आता आपण पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही बघितलंच असेल, अगदी झटपट म्हणजेच पाच मिनिटात आपले काजूचे व खजूरचे modak बनून तयार होतात. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे modak तयार करण्यासाठी आपण गॅसचा देखील वापर केलेला नाही, म्हणजेच इंधनाची देखील बचत. तर मग यंदाच्या गणपती उत्सवात बाप्पाच्या प्रसादासाठी बनवताय ना काजूचे आणि खजूरचे modak जरूर बनवा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.